जाणून घेणार आहोत. सर्वात पहिली घडामोड आहे ती Narendra modi यांच्या तिसऱ्या कार्यकाळासंबंधीची. पंतप्रधान Narendra modi यांनी काल संध्याकाळी आपल्या तिसऱ्या पंतप्रधान पदाची शपथ, तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची जी आहे ती शपथ घेतली आहे. काल राष्ट्रपती भवनात पार पडलेल्या या भव्य सोहळ्याला देशातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळामध्ये शासनाकडून महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. हा निर्णय जो आहे तो शेतकऱ्यांसाठी घेण्यात आलेला आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान योजना या योजनेचा 17वा हप्ता आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती जारी करण्यात आलेला आहे. 2000 रुपयांचा हा जो हप्ता आहे तो कोट्यावधी शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळण्यासाठी Narendra modi सरकारने पंतप्रधान किसान सन्मान योजना ही सुरू केली होती. या योजनेत शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपयांची मदत केली जाते. याच धर्तीवर राज्य शासनाकडूनही ही योजना सुरू केली गेली होती. यामुळे केंद्र आणि राज्य शासन असे मिळून शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्षाला 12,000 रुपये जमा होतात. पंतप्रधान Narendra modi यांनी तिसऱ्यांदा सूत्र स्वीकारल्यानंतर आज पहिल्याच दिवशी शेतकऱ्यांसाठी हा निर्णय घेतलेला आहे आणि शेतकरी सन्मान निधीचा जो हप्ता आहे 17वा हप्ता त्यांनी जारी केलेला आहे. एकूण 9 कोटी शेतकऱ्यांना या हप्त्याचा फायदा आता मिळणार आहे. यावेळी आम्ही शेतकऱ्यांच्या विकास आणि कल्याणासाठी कटिबद्ध आहोत, कृषी क्षेत्रासाठी सातत्यानं आपण काम करणार आहोत असं Narendra modi यांनी बोलताना म्हटलंय. पाहूयात पुढची बातमी. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी manoj jarange patil हे सातत्याने लढा देत आहेत. 8 तारखेपासून manoj jarange patil यांनी पुन्हा आंतरवली सराटी इथे उपोषण सुरू केलंय. परवानगी नसताना देखील त्यांनी इथे उपोषण सुरू केलंय. या आमरण उपोषणाला राज्यभरातून अनेकांनी पाठिंबा दिलाय. तसंच सकल धाराशिव जिल्ह्यातील सकल मराठा समाजाने देखील आता या manoj jarange patil यांच्या आमरण उपोषणाला आपला पाठिंबा दर्शवलाय. तसेच जरांगे पाटील यांच्या उपोषणाची दखल येत्या 2 दिवसात सरकारने न घेतल्यास आंदोलनाचा इशारा देखील धाराशिवमधील सकल मराठा समाजाने दिलाय. यासाठी त्यांनी आज धाराशिव इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देखील सादर केलं. पाहूयात मराठा समाज बांधवांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या.
मान्य मराठा योद्धा मान्य मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी सकल मराठा धाराशिव जिल्हा यांच्यातर्फे मान्य कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात आमच्या प्रमुख मागण्या आहेत. त्यांनी मनोजदादाच्या ज्या पहिल्या प्रमुख मागण्या आहेत म्हणजे हैदराबाद गॅजेट लागू करावं आणि सगळे सोयऱ्याचा कायदा जो वाशीत कायदा केलेला आहे तो अंमलबजावणीत आणावा, परत जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे वापस घेण्यात यावे आणि त्यांचे परत अजून हैदराबाद गॅजेट, मुंबई गॅजेट आणि बाकीचे जे गॅजेट आहेत ते लागू करावे. ह्या ज्या मागण्या आहेत त्यासाठी आम्ही निवेदन दिलेले आहे. मनोजदादाचं उपोषणाचं सरकारनं गांभीर्यानं जर घेतलं नाही तर येत्या 2 दिवसात धाराशिव जिल्ह्यामध्ये तीव्र प्रमाणाचं आंदोलन आम्ही चालू करणार आहे.
काय स्वरूप असणार आहे आंदोलनाचं?
ते आंदोलनाचं स्वरूप आम्ही नाही सांगणार. जे आम्ही ज्या चालू होईल त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल आंदोलन स्वरूप काय असतं.
विद्यार्थ्यांचे ऍडमिशन सुरू आहे.
विद्यार्थ्याला त्रास न होता आंदोलन होईल एवढी गॅरंटी मराठा आंदोलन.
पाहूया पुढची बातमी. वर्ग 2 मधील जमिनी वर्ग 1 मध्ये घेण्याबाबत नेमलेल्या समितीकडून प्रतिसाद मिळत नसल्याने धाराशिव जिल्हा शेतकरी बचाव अराजकीय कृती समितीच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करण्यात आलं. कृती समितीच्या वतीने वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 मध्ये घेण्याबाबत गेल्या 2 वर्षापासून सतत आंदोलनं करण्यात येत आहेत. या समितीच्या लढ्याची दखल घेऊन मित्राचे CEO मुख्य कार्यकारी अधिकारी असलेले प्रवीणसिंह परदेशी यांनी देखील या प्रकरणामध्ये मध्यस्थी केली होती. यानंतर बीड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करून एक महिन्यात अहवाल देखील सादर करण्याचे निर्देश देण्यात आले होते. परंतु अद्यापही या समितीकडून कुठलाही अहवाल सादर केला गेलेला नाहीये. धाराशिव जिल्ह्यातील सुमारे 12,000 एकर जमीन वर्ग 1 मधून वर्ग 2 मध्ये घेतल्यामुळे शेतकरी आणि अनेक प्लॉट धारकांवर नुकसान झाल्याचं आंदोलकांचं म्हणणं आहे. त्यामुळे शेतकरी बचाव कृती समितीच्या वतीने गेल्या 2 वर्षापासून आक्रोश मोर्चे, उपोषण, धरणे, आंदोलनं अशा विविध आंदोलनाच्या माध्यमातून सरकारचे याबाबतीत लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला जातोय. पाहुयात या आंदोलकांचं नेमकं काय म्हणणं आहे ते.
केली. वर्ग 2 जमिनीचा विषय धाराशिव जिल्ह्यातील अद्याप सुटलेला नाही. मध्यंतरी आचारसंहिता लागली म्हणून आम्ही त्याचा पाठपुरावा थांबवला होता. आचारसंहिता संपल्या संपल्या आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही परत निवेदन देण्यासाठी आलो आहोत. 2 वर्ष झालं दिशाभूल होते. आमदार राणा जगजितसिंह पाटलांनी आम्हाला शब्द दिला होता आणि विखे पाटलांनी शब्द दिला होता की 15 दिवसात वर्ग 2 जमिनी वर्ग 1 करू. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी या लोकांनी केलेली नाही. आता आपण परिस्थिती जर पाहिली तर ग्रामीण भागामध्ये जिल्ह्यात 80% आणि शहरी भागामध्ये सुद्धा 80% जमिनी या वर्ग 2 मध्ये मोडतात.
आज काय केलं तुम्ही?
सर्वसामान्य आज या ठिकाणी मागील आम्हाला जो शब्द दिला होता की 15 दिवसात आम्ही वर्ग 2चं प्रकरण निकाली काढू आणि जमिनी वर्ग 1 करू, पण त्याची कुठल्या अंमलबजावणी झाली नाही म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आज जमलो आहोत.
आज काय केलं?
निषेध काय केला आपण आज? निषेध काय केला आणि पुढची भूमिका काय असेल?
निषेध म्हणजे आज आम्ही सूचना देतोय थोडक्यात सुरुवातीला त्यांना, कारण की आम्ही येत्या 8 दिवसामध्ये आमची भूमिका स्पष्ट करणार आहेत. जर योग्य असं त्यांनी न्याय दिला नाही तर परत आम्ही शेतकरी घेऊन रस्त्यावर उतरू.
बातमी आहे धाराशिवच्या पावसासंदर्भात. काल धाराशिव शहरात संध्याकाळी पावसाने जोरदार बॅटिंग केली होती. या दरम्यान जनजीवन मोठ्या प्रमाणावर विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं होतं. सगळीकडे रस्त्यावर पाणीच पाणी साचल्याने वाहनधारकांची त्रेधारेपीट उडाली होती. अनेक घरांची पडझड झाल्याने तसेच नागरिकांच्या घराचं नुकसान झालं होतं. तसेच अनेकांच्या घरात पाणी देखील शिरलं होतं. यामुळे अनेकांना रात्र घराबाहेर काढावी लागली होती. अशातच काही नवीन दृश्य आता समोर येत आहेत. धाराशिव जिल्ह्यातील जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कार्यालयावर आता एक कार्यालयात एक वेगळं चित्र पाहायला मिळत आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कार्यालयात देखील पाणी शिरल्याने या आपत्ती व्यवस्थापन कार्यालयातील अनेक कागदपत्रे पाण्यात भिजल्याचं समोर आलंय. या कार्यालयातील अनेक महत्त्वाच्या फाईल्स आणि अनेक कागदपत्रे आता भिजली आहे. त्यामुळे आपत्ती व्यवस्थापन कार्यालयावरच हे संकट आल्यानं आता सगळीकडे आश्चर्य व्यक्त केलं जातंय. पाहूयात पुढची बातमी. धाराशिव जिल्ह्यामध्ये अवैध मद्याच्या विविध कारवाया केल्या जातात. आज देखील अशाच 3 कारवाया करण्यात आल्या आहेत. नळदुर्ग पोलीस स्थानक, धाराशिव जिल्हा शहर पोलीस स्थानक आणि शिरडोन पोलीस स्थानकाच्या अंतर्गत 3 अवैध मद्याविरोधात कारवाया करण्यात आल्या आहेत. सदर कारवाईमध्ये मद्य हे नष्ट करून येथून काही रोख रक्कम जी आहे ती जप्त करण्यात आलेली आहे आणि या सदर संपूर्ण आरोपींवर आता कारवाई करण्यात आलेली आहे. दरम्यान धाराशिवमधील घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत अशाच पोहोचवत राहू. यासाठी आमच्या धाराशिव माझा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.